शिवसेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन समस्या सोडवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. म्हणून सोलापूरमधील समस्या व अडचणी सोडवण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मंत्रालयात लवकरच बैठक लावणार आहे, असं प्रतिपादन भरतशेठ गोगावले यांनी केलं. या प्रभागातून रायगडला येणाऱ्या सर्व बंधू आणि भगिनींना मोफत रोपवे व खाण्यापिण्याची सोय महाड येथे करणार असल्याची घोषणाही भरत गोगावले यांनी केली. सोलापुरातील अब्दुलपूरकर मंगल कार्यालय येथे युवा सेना जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसैनिकांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी मंत्री गोगावले बोलत होते.
आणि मगाशी खंदारे साहेब तुम्ही जे काय सांगितलं की आम्हाला एक मीटिंग पाहिजे, दोन मीटिंग आमच्या रद्द झालेल्या आहेत. त्या दोन्ही मिटिंगाची एक मिटिंग तुम्हाला सगळ्यांना देतो. तुम्हाला ज्योतिताई, महेश भाऊ, तुम्ही सगळेच मंडळी जे तुम्ही प्रमुख लोक आहे, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, युवा सेना, महिला आघाडी, या सगळ्यांना बरोबर घेऊन तुमची एक मिटिंग साहेबांना मी लवकरात लवकर द्यायला सांगतो. त्याचं कारण कुठल्याही कामाची रणनीती असताना अगोदर पूर्ण तयारी करावी लागते. शिवाजी महाराजांनी लढाया जिंकल्या त्या अशा जिंकल्या नाही आहेत, त्याच्या पूर्व तयाऱ्या केलेल्या असायच्या आणि त्यामुळे काही गुप्तहेर पाठवलेले असायचे, तिथली सर्व माहिती घेतली जायची. त्याप्रमाणे येणारे आपल्याला आपली महानगरपालिका असेल, नंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, या सगळ्यांसाठी आपल्याला आपल्या पक्षाची ताकद अनुभवणं गरजेचं आहे.
या प्रभागातील 2 कोटी रुपयांच्या विकास कामांचा लोकार्पण सोहळा मंत्री गोगावले यांच्या हस्ते पार पडला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, ज्योती वाघमारे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
आणि ह्या कार्यक्रम करण्याकरता ज्यांनी सगळ्यात जास्त कष्ट घेतले असे आमचे मित्र प्रियदर्शन साठे, युवा सेना प्रमुख माढा, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित सर्व शिवसैनिक. खऱ्या अर्थानं शिवसैनिक कसा असावा तर आज भरत शेठनी खऱ्या अर्थाने दाखवून दिलंय. बाळासाहेब ठाकरेंनी जे सांगून दिलं होतं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, आज एक राज्याचा कॅबिनेट मंत्री जेव्हा एका युवा सेनेचा कार्यकर्ता, युवा सेनेचा प्रमुख म्हणताय की साहेब आपल्याला गाडीवर जावं लागेल, कुठलीही आडीमेडी न घेता झोपडपट्टी भागामध्ये जिथं आजवर कोण जायला तयार होत नाही अशा चिखलात, अशा सगळ्या बारक्या बारक्या गल्ल्यांमध्ये भरत शेठ गाडीवर आले. खऱ्या अर्थानं हेच त्यांच्यातला शिवसैनिक आज मंत्री जरी असले तरी आज जिवंत आहे, हे आपल्या सगळ्याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे.
आपल्या सगळ्यांचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब ज्या पद्धतीने 18-18 तास लोकांच्या सेवेसाठी अतिशय ताकदीने काम करत असतात, तुम्ही बघितलं असेल सोलापुरामध्ये गेल्या 4-5 वर्षात कोणतीही मोठी घटना घडली, कुठला ऍक्सिडेंट झाला, काय अडचण आली, कुणाचं घर पडलं, डायरेक्ट शिंदे साहेबांनी त्याच्यावर व्हिडिओ कॉन्फरन्सवर बोललंय आणि नुसतंच बोललं नाही तर त्या क्षणाला जमेल तशी कलेक्टरच्या माध्यमातून असेल, वैयक्तिक माध्यमातून असेल, शिवसेना पक्षाच्या माध्यमातून असेल, मदत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे अनाथाचा नाथ म्हणून आपली शिवसेना एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर लोकांच्या कामाकरता काम करत असताना शेठ आता आम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्ये कॉर्पोरेशनचं इलेक्शन आहे. सोलापूर महानगरपालिका ही 100 नगरसेवकांची महापालिका आहे, राज्यातली मोठी महानगरपालिका म्हणून हिच्याकडे ओळखलं जात आहे. आणि मागच्या वर्षी इथं आपण मोठ्या संख्येनं 21 नगरसेवक शिवसेना पक्षाचे होते. आमची विनंती आहे, आपण सगळ्यांनी जर ताकद दिली तर सोलापूर महानगरपालिकेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
युवा सेनेच्या माध्यमातून 3000 बांधकाम कामगार महिलांना प्रत्येकी 12,000 रुपयाची भांडे मोफत उपलब्ध करून दिले असून 700 महिला मुलींनी शिष्यवृत्ती मिळवून दिली आहे. जनतेचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असून या प्रभागातील एकही प्रश्न शिल्लक ठेवणार नाही, असं प्रतिपादन प्रियदर्शन साठे यांनी केलं. यावेळी मंत्री भरतशेठ गोगावले यांनी प्रियदर्शन साठे यांच्या बुलेटवर बसून संपूर्ण प्रभागाची पाहणी केली. प्रियदर्शन साठे यांनी केलेल्या कामाचं कौतुक करत प्रियदर्शन साठे यांना आपण ताकद देणार आहोत, असं भरतशेठ गोगावले यांनी सांगितलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.